जय शिवराय मित्रांनो, अंगणवाडी भरती 2025 नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि नवीन जागा निघालेल्या आहेत. एकूण पदे किती, जाहिरात काय, पात्रता काय, यासाठी सविस्तर माहिती पहा. ऑनलाईन अर्ज कसा करायचा, जाहिरातची PDF कशी डाउनलोड करायची, हे सर्व पुढे पहा. अंगणवाडी भरती 2025. तर मित्रांनो, 2025मध्ये आणखी एक अंगणवाडी भरती निघालेली आहे. महिला व बाल विकास विभागद्वारे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाद्वारे अंगणवाडी केंद्राकरिता रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहिरात केली आहे. भरतीची अधिकृत जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. उत्सुक असलेल्या उमेदवारांनी खाली दिलेली PDF जाहिरात अर्ज करण्यापूर्वी काळजीपूर्वक वाचावी. जाहिरातीमधील रिक्त असणारी पदे, त्याबद्दलची इतर आवश्यक माहिती व PDF जाहिरात खाली दिली आहे. भरती विभाग: महिला व बाल विकास विभागाद्वारे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाद्वारे जाहिरात प्रसिद्ध. भरती प्रकार: सरकारी नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. पदाचे नाव: अंगणवाडी मदतनीस. शैक्षणिक पात्रता: महिला उमेदवार ही 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अधिकृत PDF जाहिरात व अधिक माहिती खाली दिलेली आहे. अर्ज करण्याची पद्धती ही ऑफलाईन असणार आहे. ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले आहेत. वयोमर्यादा: तर अंगणवाडी मदतनीस या पदाकरिता 18 ते 35 वर्ष दरम्यान उमेदवाराचे वय असणे आवश्यक आहे. भरतीचा कालावधी: तर कायमस्वरूपी नोकरी म्हणजेच परमनंट नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. इतर आवश्यक पात्रता आहेत: उमेदवार त्याच गावातील असणे आवश्यक आहे, म्हणजेच उमेदवार हा त्या गावातील रहिवासी असणे याचा पुरावा आवश्यक आहे. एकूण पदे आहेत 7 पदे. तर आपण अंगणवाडी भरतीची जाहिरात पाहूयात. भरतीची जाहिरात: बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, अमरावती उत्तर. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी, अमरावती उत्तर भागातील रिक्त असणाऱ्या नगर परिषद अचलपूर, अंजनगाव सुर्जी येथील अंगणवाडी मदतनीस पदासाठी नगर परिषद क्षेत्रातील फक्त महिला स्थानिक रहिवासी उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्जाचा कालावधी असणार आहे 15 जुलै 2025 ते 28 जुलै 2025. कार्यालयीन दिवशी म्हणजेच वेळ सकाळी 12 ते 5. अधिक माहितीसाठी खालील कार्यालयात संपर्क साधावा. तसेच सर्व माहिती amravati.nic.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे.
अर्ज अंगणवाडी सेविकांकडे व्हॉट्सॲपवर उपलब्ध आहे, त्याचा फोटो घ्यावा. पदाचे नाव: अंगणवाडी मदतनीस अल्पसंख्याक महिला 4 पदे, सर्वसामान्य महिला 3 पदे. शैक्षणिक अर्हता किमान 12वी पास. वयोमर्यादा किमान 18 ते कमाल 35 वर्षांपर्यंत. विधवा उमेदवारांसाठी कमाल 40 वर्षांपर्यंत. शासन निर्णयातील अटी व शर्ती लागू राहतील. कार्यालयाचा पत्ता: बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, अमरावती उत्तर, विलास ई. काळे यांची इमारत, रुक्मिणी नगर इमारत, अमरावती रोड, देवमाळी, परतवाडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख आहे 28 जुलै 2025. ही अर्ज दाखल करण्याची अंतिम दिनांक आहे. बाल विकास अर्ज पाठविण्याचा पत्ता आहे: बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, अमरावती उत्तर, विलास ई. काळे यांची इमारत, रुक्मिणी नगर, अमरावती रोड, देवमाळी, परतवाडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. आणि अर्जाचा कालावधी असणार आहे 15 जुलै 2025 ते 28 जुलै 2025. कार्यालयीन दिवशी म्हणजेच वेळ आहे सकाळी 12 ते 5 वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी खालील कार्यालयात संपर्क साधावा. तसेच सर्व माहिती amravati.nic.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्ज अंगणवाडी सेविकांकडे व्हॉट्सॲपवर उपलब्ध आहे, त्याचा फोटो घ्यावा. धन्यवाद.